मुलांना, आपल्याला आज एक खेळ खेळायचा आहे. बघा, आता आपण बघू की कोण जास्त दिमाग लावतो, कोण जास्त डोकं लावतो. हा डोक्याचा गेम आहे. काय आहे, इथे दोन बाजूला दोन मी पुस्तके ठेवलेली आहेत आणि हा कागद आहे. हा कागद, या कागदाचा उपयोग करून, या कागदाचा उपयोग करायचा आहे आणि आपल्याला हे डस्टर जे आहे याच्या असं मधामध्ये ठेवायचं. डस्टर असं मधामध्ये वरती राहिलं पाहिजे, असा हा खेळ आहे. तर बघू आता कोण जास्त डोकं लावते ते. कळालं? चला, आता एकेकाने आपल्याला प्रयत्न करायचा आहे आणि असं मधामध्ये ठेवून द्यायचंय. चल ये तू, धर, हे मधामध्ये ठेवून दे. डस्टर वरती राहिलं पाहिजे. हा, चल ये रे, तू ये. चला, एक मुलगा एक मुलगी, चला पटापट कर प्रयत्न, प्रयत्न कर. बघ बरं वरती राहते का तर. सोड ना, सोड त्याला, सोड, सोडून दे. हा, चल ये. चला बघा, प्रयत्न करून बघा. प्रयत्न केल्यावर यश मिळते. तुम्ही प्रयत्न करा, प्रयत्न केल्यावर यश नक्की मिळते. चल ये, धर डस्टर आणि हे घे. चल ये ग. हा, धर डस्टर आणि हे. तुम्ही कागद नाही. चल ये सोम. ठेव कागद. आडवं नको ना डस्टर. चला, कोण येते? एक मिनिट. नाही. चल रे, चल एक जण याच्यामध्ये ये. चल.
नाही. चल ये. चला पटापट. हा हा, ए थांबा, बघा ती डोक्याचा वापर करायला तिच्या. इथं शूटिंग येत आहे ना? हा, तिची शूटिंग घे. बघा, ती आता आप उपयोग करायले, डोक्याचा वापर करत आहे. तिची शूटिंग येऊ दे रे. आवाज. ये इथे, इथे. बघा, हिने बरोबर तिच्या डोक्याचा वापर केला. तुम्हाला काय वाटलं की तुम्हाला वाटलं हे शक्यच नाही की या कागदावर डस्टर राहू शकेल, या कागदावरती डस्टर बसेल, तुम्हाला वाटलं ना सर्वांना? बघा, परंतु हिने काय लावलं? आपल्या डोक्याचा वापर केला आणि बरोबर हे डस्टर तिने बरोबर मधामध्ये बसून दाखवलं. आहे का नाही डस्टर वरती?
हो.
कागदावरती आहे ना डस्टर?
हो.
बघा, असं आपण थोडस जरी डोकं लावलं आणि जर प्रयत्न केले तर आपल्याला यश नक्की मिळते. अगोदरच आपण हार मानायची नाही. तुम्हा सगळ्यांना पहिल्यांदा काय वाटलं रे की हे शक्यच नाही, पण हिने शक्य करून दाखवलं. हिच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा.